नमस्कार मित्रांनो, मी मंगेश तुमचं स्वागत करतो Oneindia Marathi चॅनलवर. आजवर आपण पाहत ऐकत आलोय की खाजगी कंपनीने कॉस्ट कटिंग म्हणून कर्मचारी कपात केली, पण एखाद्या देशाच्या सरकारनेच असं कधी केलंय हे आपण ऐकलं नाही. काही झालं तरी सरकारी नोकरी कायम राहते हा समज त्यामुळे दृढ झालाय. पण मंडळी थांबा, आपल्या शेजारील पाकिस्तानवर तब्बल दीड लाख सरकारी कर्मचारी कमी करण्याची वेळ आली आहे. हे असं का घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाकिस्तान सध्या अतिशय गंभीर आर्थिक संकटाचा सामना करतोय. लोक दोन वेळच्या अन्नासाठी संघर्ष करतात, बेरोजगारीचा सामना करावा लागतोय आणि यातच आता आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पाकिस्तान सरकारने सुमारे दीड लाख सरकारी नोकऱ्या रद्द केल्यात. शिवाय सहा मंत्रालय देखील बंद करण्याचा धक्कादायक निर्णय त्यांनी घेतलाय. या निर्णयाचा अर्थ पाकिस्तानच्या प्रशासनावर आणि सर्वसामान्य नागरिकांवर कसा होईल हे आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण पाहूया की पाकिस्तानला हा निर्णय का घ्यावा लागला. खरं तर I am F अर्थात इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या कर्जामुळे काही कठोर अटी पाकिस्तान सरकारवर लादण्यात आल्यात. यापैकी सर्वात मोठी अट म्हणजे प्रशासकीय खर्च कमी करण्यासाठी सरकारी नोकऱ्या रद्द करणे आणि मंत्रालयांची संख्या कमी करणे. I am एफच्या अटींनुसार पाकिस्तानला आपला खर्च कमी करावा लागणार आहे आणि यासाठी त्यांनी काही महत्त्वाची पावलं उचलली आहेत. पाकिस्तानने सुमारे दीड लाख सरकारी नोकऱ्या रद्द केल्यात. याचबरोबर सहा मंत्रालय देखील बंद करण्यात आले आहेत. दोन मंत्रालयांचं विलिनीकरण करण्यात आलंय. हा निर्णय I am एफने घातलेल्या अटींनुसारच घेण्यात आलाय. पाकिस्तानच्या अर्थमंत्र्यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं की हा I am एफचा शेवटचा पॅकेज असेल आणि या पॅकेजमुळे पाकिस्तानला पुढील आर्थिक सुधारणा कराव्या लागणार आहेत. आर्थिक संकटाचा सामना करत असताना पाकिस्तानने आणखी एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. त्यांनी करदात्यांची संख्या वाढवली आहे. मागील वर्षी तीन लाख नवीन करदाते होते, तर यावर्षी आतापर्यंत सात लाख बत्तीस हजार नवीन करदात्यांनी नोंदणी केली. यामुळे एकूण करदात्यांची संख्या तीन पॉईंट दोन दशलक्षपर्यंत पोहोचली. ही वाढ I am एफच्या अटींचा एक भाग आहे, ज्यात कर ते जी डी पी गुणोत्तर वाढवण्यावर भर दिला गेला आहे. I am F सोबतचा हा करार पाकिस्तानसाठी किती कठीण ठरणार आहे हे येणाऱ्या काळातच दिसेल. मात्र सध्या पाहता हे स्पष्ट आहे की पाकिस्तानला त्यांच्या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी कठोर निर्णय घ्यावे लागतील. तुमचं याबाबत काय मत आहे? पाकिस्तानने घेतलेले हे निर्णय योग्य आहेत का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणखी महत्त्वाच्या जागतिक घडामोडींसाठी बघत रहा Oneindia Marathi. धन्यवाद.